नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की तुम्हाला माहीतच असेल, उद्या एक भव्यदिव्य असं पडळकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त एक भव्यदिव्य असं झरे येथे एक ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होणार आहे मित्रांनो. आणि या मैदानामध्ये अनेक रती महारथी उपस्थित देखील राहणार आहेत. नेहमीप्रमाणे या झरेच्या मैदानात देखील नोंदणीचं प्रमाण खूप कमी प्रमाणात झालेलं आहे, त्यामुळे आयोजकानं 8वं आणि 9वं बक्षीस कमी केलेलं आहे मित्रांनो. तरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या मैदानाचे लाईव्ह जाहीर झालेले आहेत. या मैदानात टोटल 35 गट पाळणार आहेत मित्रांनो. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 1 ते 18 गटापर्यंत कोणकोणते नंदी कोणकोणत्या गटातून कोणकोणत्या तासावरून पळणार आहे याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 1मध्ये घाणंदकरांचा बब्या दुर्गा पळताना पाहायला मिळणार आहे. घाणंदकरांना दुर्गा यांच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहे. पहिली गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 1मध्ये आणि गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 1मध्ये अशा दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. त्याचबरोबर गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 5मध्ये मित्रांनो तेजा विठ्ठल ड्रायव्हर बुतकर अजय शेठ जाधव कलेडोनकरांचा तेजाबाई आपल्याला गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 5मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 4मध्ये झरेकरांची अनबान शान झरेकरांचा बाजी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 4मधून. त्याचबरोबर गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 2मध्ये राजा आणि हरण्या 622 यांच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे मित्रांनो. तर आपल्याला गट क्रमांक 4मध्ये हरण्या 622 100% पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 4मध्ये लोणंदकरांचा भवऱ्या आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो गट क्रमांक 4मध्ये. गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 6मध्ये मथुर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 1मध्ये सर्जाच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे मित्रांनो. वेगात शेवट सर्जा आज तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला मानेवाडी मैदानामध्ये आणि आज पुन्हा एक चिठ्ठी निघालेली आहे मित्रांनो झरेच्या मैदानामध्ये. बघूया उद्या आपल्याला सर्जा पळताना पाहायला मिळतोय का. त्याचबरोबर गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 2मध्ये सोन्या आणि भारतची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो, सोन्या आणि भारत. गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 5मध्ये लकी आणि सुंदर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो गट क्रमांक 5मध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 3मध्ये ज्या जोडीनं मागील मैदानामध्ये धुमाकूळ घातला असा आदत बैल म्हणजे पुष्पराज आणि जलवा ही जोडी उद्या देखील आपल्याला झरेच्या मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. किसन काळे आणि दत्ता मोठे यांचा पुष्पराज ही जोडी आपल्याला गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 3मध्ये आणि गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 1मध्ये आपल्याला ही जोडी पळताना पाहायला मिळणार आहे, पुष्पराज आणि जलवा. त्याचबरोबर गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 1मध्ये रायफल आणि सुंदरची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 3मध्ये बादशाह आणि मित्रांनो नंदीची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 4मध्ये उर्मिलाताई यांचा अर्जुन आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. अर्जुनच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहे. गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 4वर आणि गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 1मध्ये अशा दोन चिठ्ठ्या निघालेल्या मित्रांनो अर्जुनच्या नावानं. त्याचबरोबर गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 1मध्ये मुरुमकरांच्या अनबानशान मुरुमकरांचा सुंदर आपल्याला पळताना पाहायला मिळेल मित्रांनो गट क्रमांक 8मध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 2मध्ये कळंबीकरांचा शंभू आणि चित्र्याची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो गट क्रमांक 9मध्ये. आणि गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 3मध्ये एक चिठ्ठी निघालेली आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 3मध्ये कारुंडे एक्सप्रेस चिक्या, कारुंडे एक्सप्रेस चिक्या आपल्याला गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 3मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर ज्या बैलाला चटणी भाकरीचा पैलवान असं बोललं जातं असा घरणीकरांचा राजा देखील उद्या पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. आणि घरणीकरांचा राजा गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 2मध्ये घरणीकरांचा राजा आपल्याला पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 4मध्ये जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक 11मध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 3मध्ये ज्या बैलाची विक्रमी खरेदी झाली झऱ्यावरूनच असा शेवाळ्याबांचा पाखऱ्या देखील आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 3मध्ये आपल्याला आबांचा पाखऱ्या पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 5मध्ये भुंगा आणि सुंदरची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे या झऱ्याच्या मैदानामध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 3मध्ये कैची आपल्याला पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 6मध्ये पिस्टन आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. आता राहिला प्रश्न आपल्या लाडक्या बकासूरचा. बकासूर नक्की कोणत्या गटात पळताना पाहायला मिळणार आहे? तुम्ही पाहिलं असेल काल मानेवाडी मैदानामध्ये आपल्याला बकासूर मित्रांनो गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 6मध्ये चिठ्ठी निघालेले आहे आणि आज पुन्हा एकदा तेच दृश्य पाहायला मिळालं. ते म्हणजे गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 5मध्ये आपल्याला बकासूर 100% पाहताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 5मध्ये. आणि बकासूरचा पैरा जम्मू काश्मीर अनुपशेठ जाधव यांच्या नंदीसोबत आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तरी या सर्व नंदींना आपण मनापासून शुभेच्छा देऊया. आपल्या लाडक्या बकासूरला देखील मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद.